नेपाळच्या उपसभापती इंदिरा राणामगर बांगलादेशच्या दौऱ्यावर होत्या. त्या दरम्यान इंदिरा आणि बांगलादेशचे अंतरिम सरकार प्रमुख Muhammad Yunus यांच्यात बैठक झाली. त्यात युनूस प्रादेशिक आर्थिक सहकार्य वाढवण्याच्या संदर्भात बोलले. हे आर्थिक सहकार्य कोणामध्ये असावं त्यामध्ये नेपाळ, भूतान, बांगलादेशचं नाव घेतलं, पण त्यासोबत भारताच्या ईशान्येकडच्या 7 राज्यांचाही उल्लेख युनूस यांनी केला. पण यावेळी भारताच्या या राज्यांचा उल्लेख त्यांनी भारताची ईशान्येकडची 7 राज्य असा न करता केवळ सेव्हन सिस्टर्स असा उल्लेख केला. युनूस यांच्या एक्स हँडलवर जी पोस्ट केली त्यातही तसाच उल्लेख आहे. युनूस यांची भूमिका भारत विरोधी असल्याचं उघड आहे, पण काही दिवसांपासून वारंवार सेव्हन सिस्टर्स म्हणून ओळखली जाणारी भारतातली राज्य भारतापासून वेगळी आहेत असं दाखवणारी विधानं ते करतायत. चीनचा आधीच भारताच्या या भागावर डोळा आहे, अशात चीनसोबत मैत्री वाढवून भारतावर दबाव वाढवण्याचा प्रयत्न युनूस करत होते. त्यांनी पाकिस्तानशी मैत्री वाढवली होती. भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला तर आम्ही सेव्हन सिस्टर्स घेऊ अशी धमकी त्यांनी भारताला दिली आणि चीनला मदतीला घेऊन भारताला अडकवण्याचा प्रयत्न केला. पण हेच Muhammad Yunus सध्या स्वतःच्याच देशात अडचणीत सापडलेत. युनूस कसे फसले तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बांगलादेशमध्ये मागच्या वर्षी मोठी राजकीय उलथापालथ झाली. अवामी लीग पक्षाचं Sheikh Hasina यांच्या नेतृत्वातलं सरकार पाडण्यात आलं. शेख हसीनांचं सरकार पाडण्यात नाहिद इस्लाम, आसिफ महमूद आणि अबू बकर मुजुमदार हे 3 विद्यार्थी नेते असल्याचं सांगण्यात येत असलं तरी Muhammad Yunus हेच यामागचे मास्टरमाइंड असल्याच्या चर्चा झाल्या. कारण युनूस हे Sheikh Hasina यांच्या राजकारणाचे कठोर विरोधक. एकीकडे बांगलादेशमध्ये युनूस यांना बँकर टू पुअर असं म्हटलं जातं, तर Sheikh Hasina मात्र युनूस यांना ब्लड सकर टू पुअर असं म्हणाल्या होत्या. युनूस यांच्यावर कामगार कायद्यांचं उल्लंघन करणं, भ्रष्टाचार, मनी लॉन्ड्रिंग असे अनेक आरोप करण्यात आले होते. त्यामुळं Sheikh Hasina आणि युनूस यांच्यातले संबंध ताणलेलेच होते. त्यातच Sheikh Hasina यांचं सरकार पडल्यानंतर विद्यार्थी नेत्यांनी युनूस यांनाच बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख होण्याची विनंती केली. युनूस यांनी ती स्वीकारली. युनूस यांच्या राजकीय महत्वाकांक्षा समोर आल्या आणि युनूस बांगलादेशचे पुढचे पंतप्रधान होणार का अशा चर्चा झाल्या. अंतरिम सरकारचे प्रमुख म्हणून युनूस यांची निवड झाल्यानंतर काही दिवसातच त्यांनी देशातील पोलीस प्रशासन आणि लष्करावर होल्ड मिळवला. Army chief general Waker uz Zaman यांचा संपूर्ण पाठिंबा युनूस यांच्या अंतरिम सरकारला मिळाला. काहीही झालं तरी युनूस जोपर्यंत देशाची घडी बसवत नाहीत तोपर्यंत आम्ही युनूसच्या बाजूने असल्याचं त्यांनी जाहीर केलं. तसंच पोलीस प्रशासन, सैन्य आणि बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या माध्यमातून युनूस यांनी ऑपरेशन डेव्हिल हंट राबवलं. त्यात जवळपास 1600 लोकांना ताब्यात घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं.
Sheikh Hasina यांना देश सोडावा लागला. देश सोडणाऱ्या नेत्यांमध्ये आवामी लीग पक्षाच्या नेत्यांचाही समावेश होता. अलीकडेच बांगलादेशचे माजी राष्ट्रपती आणि आवामी लीगचे नेते अब्दुल हमीद हे लुंगी नेसून व्हीलचेअरवरून बांगलादेश सोडून जात असल्याचा फोटो व्हायरल झाला. त्यांच्यावर हत्येचा आरोप होता. त्यांच्यावरही अटकेची टांगती तलवार होती. साहजिकच आवामी पक्ष संपल्याच्या चर्चा व्हायला लागल्या. या दरम्यान अंतरिम सरकारचा जम बसवण्यासाठी लष्कर आणि सुरक्षा व्यवस्था युनूस यांनी आपल्या बाजूने करून घेतल्या. त्यानंतर युनूस यांनी निवडणुकांच्या बाबतीत आपली भूमिका जाहीर केली. अंतरिम सरकारच्या कामकाजात अडथळा येऊ नये म्हणून बांगलादेशची संसद बरखास्त करण्यास आली होती. देशात नवीन सरकार स्थापन करण्यासाठी निवडणूक घेण्याची गरज होती, पण निवडणूक घेण्याच्या आधी देशाच्या संविधानात बदल करण्याची गरज असल्याचं युनूस यांनी सांगितलं. त्यासाठी वेगवेगळ्या समित्या स्थापन केल्या. पण याच दरम्यान युनूस यांनी देशात त्यांचं राजकीय वर्चस्व वाढवण्याचाही प्रयत्न केला. Sheikh Hasina यांनी जमाते इस्लामी या पक्षावर बंदी घातली होती. युनूस यांनी अंतरिम सरकार प्रमुख झाल्यानंतर सगळ्यात आधी या पक्षावरची बंदी हटवली. ही बंदी हटवून युनूस यांनी जमाते इस्लामी सोबत संबंध वाढवले. Sheikh Hasina यांच्या सरकारला विरोध करणाऱ्या पक्षांशीही जवळीक वाढवली. सेक्युलर आवामी लीगच्या राजकारणाला विरोध करण्यासाठी युनूस यांनी इस्लामवाद्यांना सहकार्य केलं. Sheikh Hasina यांचं सरकार असताना प्रमुख विरोधी पक्षाची भूमिका निभावणारा पक्ष होता बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजेच BNP. BNPच्या नेत्या खालिदा झिया या 2 वेळा बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या. तिसरा कार्यकाळ सुरू असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यांना सत्तेतून काढून टाकण्यात आलं. त्यांना 17 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षाही झाली. पण जानेवारी महिन्यात बांगलादेशच्या सुप्रीम कोर्टानं खालिदा यांना सगळ्या आरोपातून मुक्त केलं. त्यांच्या पक्षाला अंतरिम सरकारच्या चर्चांमध्ये सहभागी करून घेतलं. या उलट स्वतःकडे सत्तेची सूत्र असताना युनूस यांनी Sheikh Hasina यांच्या पक्षाला टार्गेट केलं. हसीना यांच्या पक्षानं बांगलादेशमधलं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या हत्या केल्या, दहशतवादाचं कॅम्पेन राबवलं असे आरोप आवामी लीगवर करण्यात आले. नॅशनल सिटीझन पार्टीचे नेते आणि Sheikh Hasina यांचं सरकार पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेले नाहिद यांनीही आवामी लीगवर बंदी घालण्याची मागणी केली होती. बांगलादेशमधल्या इतरही अनेक लहान पक्ष आणि संघटनांची मागणी होती की आवामी लीगच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर बंदी घालण्यात यावी. त्यासाठी आंदोलनही करण्यात येत होतं. यात मे महिन्यामध्ये जमाते इस्लामी पक्षही सामील झाला. अखेर देशाची सुरक्षा, सार्वभौमत्व आणि बांगलादेशमध्ये झालेल्या आंदोलनात सहभागी असणारी कार्यकर्त्यांची सुरक्षा निश्चित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगत युनूस यांच्या सरकारनं अवामी लीगच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर बंदी घातली. एकीकडे देशांतर्गत विरोधकांवर दबाव टाकणाऱ्या युनूस यांनी देशाबाहेर वेगळंच राजकारण खेळायला सुरुवात केली. युनूस यांचे भारतासोबतचे संबंध बिघडले असले तरी त्यांनी चीनशी जवळीक वाढवली. चीनचा हात धरून प्रादेशिक राजकारणात पुढे जाण्याचा प्रयत्न युनूस करतायत. चीनही भारताच्या विरोधात एक देश तयार होतोय म्हणून युनूस यांची साथ देतोय अशी चर्चा आहे.
या राजकारणाचा फायदा म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तानचे संबंध चांगले नसले तरी चीनमुळे हे दोन्ही देश गुड टर्म्सवर आले आहेत. युनूस यांनी अंतरिम सरकारच्या काळात पोलीस प्रशासन, सैन्यावर होल्ड मिळवला, राजकीय पक्षांशी मैत्री वाढवली, आंतरराष्ट्रीय संबंध वाढवले. पण युनूस यांच्या सरकारचा हनीमून पिरियड आता संपल्याचं बोललं जातंय. याचं कारण आहे युनूस यांचं बांगलादेशमध्ये निवडणुका न घेणं. विद्यार्थी संघटनांचं आणि नेत्यांचं म्हणणं आहे की Sheikh Hasina यांचं सरकार पडल्यानंतर पुढच्या निवडणुका लगेच घेतल्या जाव्या, यासाठी तात्पुरते सरकार प्रमुख म्हणून युनूस यांची निवड करण्यात आली होती. नोव्हेंबर 2024 मध्ये युनूस यांच्या अंतरिम सरकारला 100 दिवस पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काहीच दिवसात निवडणूक आयोगाची स्थापना केली जाईल, पण देशासाठी आवश्यक त्या सुधारणा कायदे आणि प्रशासनात केल्या जातील तेव्हाच निवडणुका होतील असं सांगितलं होतं. मात्र युनूस सुधारणा करण्याच्या नावाखाली निवडणुका घेत नाहीयेत आणि अंतरिम सरकारचा कार्यकाळ वाढवत आहेत असंही बोललं जातंय. याचाच परिणाम आता युनुसांना भोगावा लागतोय. इनोव्हिजन कन्सल्टिंग नावाच्या एका रिसर्च संस्थेनं फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात बांगलादेशमध्ये एक सर्व्हे केला. या सर्व्हेमधून समोर आलं की बांगलादेशमधल्या 58% लोकांना याच वर्षी बांगलादेशमध्ये निवडणुका व्हाव्यात अशी इच्छा आहे. आवामी लीगच्या विरोधात इतकी आंदोलनं होऊन देखील 14% लोकांनी याच पक्षाला कल दिलाय. याचं कारण म्हणजे युनूस यांच्या अंतरिम सरकारच्या काळात अल्पसंख्याकांवर होणाऱ्या हल्ल्यांचं प्रमाण वाढलंय, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. आवामी लीग सरकारच्या काळात कधी अल्पसंख्याकांच्या सुरक्षेवर शंका नव्हती. या कारणामुळं आता बांगलादेशमधल्या लोकांचा एक गट युनूस यांच्या विरोधात गेलाय. शिवाय युनूस यांनी ज्या पक्षांना मित्र बनवलं होतं त्या पक्षांचाच युनूस यांच्यावर निवडणूक घेण्यासाठीचा दबाव वाढतोय. या सगळ्यामुळं बांगलादेशची लोकशाही धोक्यात असल्याचीही भीती व्यक्त केली जात असतानाच आता बीएनपीच्या नेत्या खालिदा झिया या बांगलादेशमध्ये आल्यात. त्यांच्या उपस्थितीमुळे युनूस यांच्यावर निवडणुका घेण्यासाठीचा दबाव आणखी वाढू शकतो. थोडक्यात सांगायचं तर लोकांचं समर्थन ते राजकीय पक्षांचा पाठिंबा युनूस यांना मिळाला होता. त्यांनी आपण बांगलादेशमध्ये मोठी क्रांती घडवून आणल्याचा दावाही केला होता. मात्र आता निवडणूक घेण्यास टाळाटाळ करण्याच्या कारणावरून बांगलादेशमध्ये युनूस यांच्या अंतरिम सरकारसाठी अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यातच चीनशी मैत्री असली तरी भारताशी वैरत्व पत्करून युनूस यांनी बांगलादेशला भारताकडून जी व्यापारी सूट मिळायची ती गमावली. त्याचा परिणाम बांगलादेशच्या लोकांच्या व्यवसायावर झाला. त्याचाही राग लोकांच्या मनात आहे. त्यामुळं चीनला सोबत घेऊन भारताला कात्रीत पकडण्याच्या प्रयत्नात युनूस स्वतः फसलेत असं बांगलादेशचं सध्याचं चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं, चीनशी मैत्री आणि सत्ताधीश होण्याचा गर्व यात Muhammad Yunus अडकलेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.